नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की मानिनी काव्यावर खूपच रागावलेली असते. तर काव्य ही आता रंगेहात पकडली जाते. तिच्याकडे जीवा आणि तिच्या प्रेमाची शेवटची आठवण होती तो म्हणजे जीवा आणि तिचा फोटो. आता ती तो फोटो जाळत असते तेव्हा नेमकी तिथे मानिनी येते आणि काव्याला म्हणते, तू कितीही फोटो जाळलेस, कितीही पुरावे नष्ट केलेस ना तरीही तुझा भूतकाळ बदलणार नाहीये. अगं माझा पार्थ तुझ्यावर वेड्यासारखा जीवापाड प्रेम करतोय आणि तू त्याची फसवणूक करतेस. यापुढे मी तुला माझ्या पार्थची फसवणूक करू देणार नाही. त्यावर काव्या म्हणते की अहो काकू, खरंच माझं कोणावरही प्रेम नाही आहे. तर मानिनी काव्याच्या रागातच कानाखाली वाजवते आणि म्हणते की अजून एकही खोटं मी ऐकून घेणार नाही. तुझ्या बॉयफ्रेंडचं नाव जेवरून आहे आणि त्या कॅफेमध्ये बघितलंय मी. काव्य खूपच घाबरते. मानिनी म्हणते की त्या मुलाला इथे बोलाव, त्याच्या तोंडून मी मला हे ऐकायचे. तर काव्य आता खूपच मोठ्या संकटात अडकली, कारण ती जीवाला घरी बोलवू शकत नाही आणि जर का सगळ्यांना कळालं काव्याचा बॉयफ्रेंड जीवाच आहे तर आणखीनच मोठं संकट येईल. जीवा नंदिनीचा सुखी संसार उद्ध्वस्त होईल. तर यामध्ये नवीन ट्विस्ट असा येतो की मानिनी आणि काव्याचं बोलणं आता पार्थ ऐकत असतो. आता पार्थच्या मनाला खूपच लागतं आणि त्याच्या डोळ्यातून पाणीच येतं आणि त्याला आता सगळ्या जुन्या गोष्टी आठवू लागतात की काव्य आपल्यावर प्रेम का करत नाही, काव्याची एवढी चिडचिड का होत होती, त्यांना या घरात रमायला एवढे दिवस का लागले असेल आणि त्या मला आता कधीच स्वीकारू शकत नाही, आमचं नातं कधीही पुढे जाऊ शकत नाही, कारण तिचं अगोदरच दुसऱ्या मुलावर प्रेम आहे. तर आता पार्थ नवरात्रीसाठी नऊ रंगाच्या साड्या घेऊन आलेला असतो, पण मात्र तो आता काव्याला देतच नाही. पार्थला असं वाटू लागतं की आपण कितीही काही केलं तरी काव्य आपल्यावर प्रेम करणारच नाही, कारण तिचं ऑलरेडी दुसऱ्या मुलावर प्रेम करत आहे.